नमस्कार मित्रांनो, काल आणल्या होता आपण शिवला ड्रेस पोलीसचा आणि आता त्यांनी घातलेला आहे. बाप सलामी देऊ लागले. <laughs> फोटो का फोटो सेशन चालू आहे. आणि हे आमची नकटी मधली बाई, तुम्हाला रात्री सांगितलं होतं, चॅप्टर खुशी <laughs> आगाऊ खुशी आणि चॅप्टर खुशी आहे. <laughs> आणि लहान चिरंजीव आणि हे हे माठे आमचा मोठ्या भावाचा मुलगा. <laughs>
शिवाप्पा मी उडून टाका ना, तुम्ही उडून टाका ना आता.
का करायला दादा? ऊन खा लागले. हे माझे वडील.
हा, आणि नाही करायला.
हँडसअप करा शिव, हँडसअप. आता खाली नाही बसाव, ते प- कपडे खराब होते ना. हँडसअप करू नका म्हणा गुन्हा. कसा शिव ड्रेस?
शाने.
छान आहे.
हो.
आवडला तुला?
हो.
हो का? मग मला आता पैसे दे ना ड्रेसचे. त्याला हँडसअप कर. त्यांनी टोपी नेली बिली. मार झालं बंदूकनी गोळी. डिस्क्या हो, डिस्क्या. हम्म. हे आपली नयनतारा. नयनतारा म्हणजे म्हणजे गाडी माझी नयनतारा आहे, नयनतारा. शिवचा चालला आता धिंगाणा. <laughs> काय करायला ना?
काही नाही, चालू स्वयंपाक.
हम्म?
स्वयंपाक, कोथिंबीर निवडून ठेवणं चालू.
कोथिंबीर निवडायला लागली. काय करायला भाजीला?
भाजीला आज खिचडी.
भाजीला खिचडी असते का कुठं? हा.
भाजी नाही बनवली ना, जेवणाला ब- बनवली खिचडी.
अच्छा, सकाळ सकाळी नाश्त्याला खिचडी करायली का?
हम्म. हम्म.
अच्छा, खुशी खिचडी.
पोलीस अडवलं.
खिचडी.
अरे पोलीस कोण रडायला लागले? पोलीस कोण रडायला लागले?
काका, टोपी घेतली होती, टोपी टोपी घेतली होती भैयानी.
काय झालं? काय झालं का?
कोण?
ओ बापू, चप्पल मारली.
कोण मारलं?
भांडणं नका, भांडणं नका करू.
कोण रे? कोण मारलं? हे माठ्या पोलीस वाले मारत असते का रे?
चलो
अरे
बस बस भाऊ, आहे मोठा, मारू नाही.
अरे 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 ए
ए, मारू नाही बाई शिव.
पोलीस वाला मारत असते का रे? ए नको शिव भैया, लय जागा आहे माट्या. ती बंदूक उचल, बंदूक उचल.
थांब थांब थांब, मी घालून जाते. बंदूक गेलो आम्ही दोनशे रुपये.
<laughs>
इकडे पाय ना.
तुला ड्रेस भेटतो शिव भैया दोनशे रुपयात.
हा, दोनशे रुपये नाही, हजार
हा.
नाही, हजार रुपये.
बंदूक तुझ्यासोबत आलेली आहे बंदूक.
हा हा घ्यायचं का तुला?
शिव, ए बेटा,
मी ऑर्डर.
घ्यायचं शिवतो बाहेर तुला?
कसा आहे ड्रेस? चांगला आहे. इकडून ये. इथे
आता मापाचा बी अडीचशे रुपये ड्रेस बाय.
किती रुपयाचा आहे?
दोनशे रुपयाचा.
दोनशे रुपयाचा आहे रे बाबा. कितीचा आणला आपण?
दोनशे रुपयाचा.
अहो काकू,
दोनशे रुपयाचा आणला.
हम्म.
मी तवा नाही का कपडे ऑर्डर करते मिशोवर, आलेच नाही ते.
हो का? मग द्यायचा भैयाला द्यायचा तो आता.
नाही.
नाही आले.
आ नाही, <laughs>
आणि ह्यो कसा आला?
म्हणजे दोन वर्ष झाली काकाला विचार करतो आम्ही.
तुला वापरायचा?
प- काका जो पैसे देईल मग ऑर्डर करते त्या मापाचा घालायचं तुला.
हो का? हम्म. त्याला हँडसअप करा एकदा. गुण गुन्हा करायचा नाही म्हणा काही ना तर.
बाथरूमला जायचं नाही, नाही तर मग हवालदार मध्ये टाकत. गुन्हा गुन्हा करायचा नाही, बाहेर मुतायचं नाही, बाहेर.
<laughs> या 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 माठ्याला एकदा फटके द्यावं लागते.
ई.
मस्तीला आला या माठ्या जरा.
हा, हवालदार, हवालदारजी
<laughs>
हवालदारजी.
मारायला. हा, हात मार, हात मार, हात मार.
सल्यूट.
सल्यूट. तसं नाही, असं.
एक साथ सावधान.
हा.
भारत माता की.
एक साथ इंस्टाग्राम.
अरे,
<laughs> बोसरी.
बोचरी ती. शिव, पुढं राहा.
तसं तोंडात नाही घाला बंदूक, साहेब आहे तुम्ही.
पप्पा, मी व्हिडिओ काढते, तुम्ही हँडसअप करा.
<laughs>
आणि आलंच दात.
तर मित्रांनो, नक्की सांगा कमेंटमध्ये शिवला ड्रेस कसा दिसू लागला. शिव, समोरी उभा राहायचं, तोंडातून काढते बंदूक. सल्यूट मारा एकदा, सल्यूट मारा ना.
उलटा हात, उलटा हाताने.
<laughs> नाही रे, मग त्या हातात बंदूक आहे ना, चालली कोणावर तर. <laughs>
शिव, हे हातात बंदूक धर आणि सल्यूट कर.
चल ना, चला आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सांगा तुम्ही शिवचा ड्रेस कसा वाटला तुम्हाला.
लय.